प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 7 फेब्रुवारीच्या भागामध्ये सावनीचा डाव तिच्यावरतीच उलटत तिलाच पोलीस स्टेशनला यायला लागलेला आहे आणि मुक्ता जी आता इकडे सईला घेऊन आपला पासपोर्ट घेऊन निघालेली आहे, तिला एअरपोर्टवरून परत यायला लागले. मुक्ताला एअरपोर्टवरून का परत यायला लागले आणि परत आलेल्या मुक्ताला मिहिका आपल्या घरी कशी घेऊन गेली आणि त्यानंतर हा सगळा ससेमेरा सुरू होत सावनीची हार झालेली आहे. तर आता मिहिकामुळे मुक्ता आणि सई सेफ ठिकाणी पोहोचलेले आहेत. या सगळ्यामध्ये या गोष्टी कशा घडल्यात, सावनीला टक्कर देत मिहिकाने मुक्ताची मदत कशी केले, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. 7 फेब्रुवारीच्या भागामध्ये मुक्ता सकाळी सकाळी गायब आहे हे ज्यावेळेला कोळी कुटुंबाला समजतं, इंद्रा सांगायला लागते, काय रे सागऱ्या, अशी काय ही मुक्ता, बरं आम्हाला नको सांगू दे पण तुला तरी सांगून जायला पाहिजे होतं ना. यावरती आता इकडे स्वाती सांगते, बरोबर आहे, तुला विश्वासात घेऊन या गोष्टी तिने सांगायला पाहिजे होत्या आणि त्याशिवाय ती कशी काय गेली. यावरती सागर म्हणतो, कशा विश्वासात घेतील, विश्वासच तर त्यांचा माझ्यावरती राहिलेला नाहीये ना, कोणत्या बाबतीत त्या माझ्यावरती विश्वास ठेवतील तू सांग, मी अशी कोणती गोष्ट केले की ज्याच्यामुळे त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवावा. त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवण्यासारखं काहीही न केल्यामुळे त्या मला नाही सांगत आहेत हे सगळं मला माहिती आहे ना. असं म्हणत असतानाच आता मुक्ता कुठे गेले काय गेले हे सगळं आता घरचे शोधण्याच्या आधीच तिकडे सावनीची एंट्री झालेली असते. सावनी आता तिकडे येते आणि माझं वचन मी पूर्ण केलेलं आहे, तुमचं वचन तुम्ही पूर्ण करा असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता सांगते, आदित्यला मी आणलेलं आहे, सई कुठे आहे, सईला माझ्या ताब्यात दे. आदित्यला पाहिल्यावरती इकडे आता इंद्राचा चेहरा खुलतो. एवढ्या सगळ्या त्रासाच्या मध्ये का होईना पण आता तिला एक छोटासा दिलासा, ते म्हणजे की इकडे आपला मुलगा आपला नातू आपल्या ताब्यात आलेला आहे. आणि मग ती म्हणते, आदी आदी बाळा तू आलास असं म्हणत ती आदित्यला मिठी मारायला लागते. आदित्य पण खुश होतो आणि आपल्या आईला मिठी मारतो, आजीला, आणि हमसून हुमसून रडायला लागतो. हे सगळं चालू असताना मग मात्र आता सावनी म्हणते, हे सगळं जे काही गळा भेट घ्यायची आहे ना, ही गळा भेट घ्या, नंतर घ्या, पण आत्ता तरी सध्या या सगळ्यामध्ये आपला वादा पूर्ण करा, जे काही तुम्ही मला सांगितलेलं होतं ते पूर्ण करा, मी या सगळ्यामध्ये हिला घेऊन आलेली आहे आणि त्यानंतर सईला माझ्या ताब्यात द्या. आता सागर काहीच बोलत नाही म्हटल्यावरती सावनीला जरा धक्काच बसतो आणि सावनी या सगळ्यामध्ये गडबडते. सावनी ज्या वेळेला गडबडते तोपर्यंत मग मात्र आता इकडे सागर म्हणतो, सई नाही आहे इथे. मग आता इकडे चिडलेली सावनी म्हणते, सई इथे नाही, मग कुठे गेली सई, सईला तुम्ही कुठे डांबून ठेवलेत ते काही नाही, सई कुठे गेली मला कळलंच पाहिजे, तुमचं हे अति चाललेलं आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगतो, हे बघ सई या घरातच नाही आहे असं म्हटल्यावरती इकडे आता इकडे सावनी चिडते, काय मुक्ता कुठे आहे? त्यावरती सागर म्हणतो, मुक्ता पण इथे नाही आहे आणि सईसुद्धा इथे नाही आहे. आम्ही सगळेजण सकाळपासून तिला शोधतोय. सावनी म्हणते, खोटारडे आहात तुम्ही. तुम्ही हा डाव का बरं खेळलात माझ्यासोबत? माझ्यासोबत हा डाव खेळायची काय गरज होती? नाही नाही, तुम्ही इकडे घरामध्ये तिला लपवून ठेवलेलं आहे. का लपवून ठेवलंय? आत्ताच्या आत्ता मला सांगा. असं म्हणत मग मात्र आता इकडे सावनी चिडते आणि आता मुक्ताला शोधण्यासाठी घरात येते. त्यावरती ती आता रूममध्ये जाते. मुक्ता कुठे आहे, सई कुठे आहे हे सगळं शोधण्याचा प्रयत्न करत असताना ती आता सागरकडे येते. सागर, बऱ्या बोलाने सांग, नाहीतर मी पोलिसांना इकडे आणेन आणि तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देईन. असं म्हणत ती सागरची कॉलर पकडते. सागर म्हणतो, एकदा तुला सांगून समजत नाही का? मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय ना की मुक्ता सकाळपासून गायब आहे आणि सई पण गायब आहे. आम्ही सुद्धा तिला शोधण्याचा प्रयत्नच करतोय. आम्हाला सुद्धा ही गोष्ट आत्ताच समजली. रात्रीच्या वेळेला दोघीजणी रूममध्ये होत्या आणि त्यानंतर सकाळी उठल्यापासून दोघी गायब आहेत. आम्हाला पण माहीत नाहीये कुठे गेल्यात त्या. असं म्हटल्यावर ती सावनी सईच्या रूममध्ये येते. सई माऊ, सई माऊ कुठे आहेस तू? बाथरूमपासून सगळं चेक करते, पण तिला सई माऊ कुठेच दिसत नाही ना मुक्ता कुठे दिसते. मग ती बाहेर येते. आता तुम्हाला मी सोडणार नाहीये. तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्यासोबत जे काही करण्याचा प्रयत्न केलायत ना ते सगळं सगळं आता मी पोलिसांना सांगणार. तुला आणि त्या मुक्ताला आणि तुमच्या कोळी कुटुंबाला सगळ्यांना जोपर्यंत मी पोलिसांच्या ताब्यात देत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. सागर म्हणतो, जा, तुला जे काही करायचं ते तू कर जा. मी तुला ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करतोय की मला माहीत नाहीये गोष्टी काय घडल्यात ते. मला नाही माहिती कुठे गेले ती मुक्ता. सईला घेऊन ती निघून गेले. आम्ही पण त्याच टेन्शनमध्ये आहोत. आम्ही पण तिला शोधतोय. तू काय बोलतीयस सावनी? सावनी म्हणते, बाद झालं आता न, आता मी तुम्हाला सोडणार नाही. आत्तापर्यंत मी तुम्हाला या सगळ्यामध्ये एक चान्स दिला होता, 24 तास दिले होते, पण आज आत्ता मी पोलीस स्टेशनला चालले आणि तुमच्या सगळ्यांना जेलमध्ये नाही टाकलं ना तर मी नाव नाही सांगणार सावनी. असं म्हणत सावनी तडतड करत पोलीस स्टेशनला येते. ऑलरेडी तिने हर्षवर्धनला कॉल केलेला असतो. आपल्या ओळखी वापरून हर्षवर्धनला तिने या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामधून कमिशनरची मदत मिळवून दे असं सांगितलेलं असतं. ज्या वेळेला हे सगळं सांगितलेलं असतं त्यावेळेला मग आता सावनी येते आणि पोलीस स्टेशनवरती ड्रामा सुरू करते. पोलीस स्टेशनला आल्यावरती सावनी आता सांगायला लागते, माझ्या मुलीला ती घेऊन गेली. माझ्या काळजाचा तुकडा हा न, काळजाचा तुकडा हा तिने चोरून नेला.
काय घडलंय काय नाही मला नाही माहिती. मी तिला जन्म दिलाय, हिने फक्त माझ्या नवऱ्यासोबत लग्न केलंय आणि माझी मुलगी माझ्यापासून बळकवण्याचा प्रयत्न करते. हे बघा इन्स्पेक्टर साहेब, जर का माझी मुलगी मला मिळाली नाही तर या सगळ्या प्रकरणामध्ये मी जगू शकणार नाही. मी या प्रकरणातून खरंच माझ्या जीवाचं बरं वाईट काहीतरी करेन. मला माझ्या मुलीला काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये घेऊन या, असं म्हणत मग मात्र आता इकडे इन्स्पेक्टर साहेबांच्या समोर ती नाटक करायला लागते, रडण्याचं नाटक करते, आरडाओरडा करण्याचं नाटक करते. हे सगळं चालू असताना इन्स्पेक्टर साहेब आता सांगायला लागतात की तुम्ही जरा शांत व्हा बरं, तुम्ही कोणत्याही प्रकारचा स्वतःला त्रास करून घेऊ नका. यावरती सावनी म्हणते नाही. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात तुम्ही पाणी प्या, पाणी पिऊन जरा तरी शांत व्हा. असं म्हटल्यावरती सावनी म्हणते काय शांत होऊ, मी आत्ता बाहेर जाते आणि माझा जीव देते. जोपर्यंत माझं लेकरू माझ्या ताब्यात येत नाहीये ना तोपर्यंत मी माझ्या जीवाचं खरंच काहीतरी बरं वाईट करून घेईन, तुम्हाला आत्ताच सांगते मी. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात हे बघा, आम्ही सगळीकडे नाकाबंदी लावलेली आहे, काहीही झालं ना तरी त्या साधी एक बाई आहे हो, अट्टल गुन्हेगारांना आम्ही हा देश सोडून जाण्यापासून थांबवतो. एअरपोर्टवरती सगळीकडे आमचे पोलीस तैनात आहेत, काहीही काळजी करू नका, कोणत्याही क्षणी तिला आम्ही पकडून समोर आणू आणि तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवा. यावरती सावनी सांगते तेच तर आहे, माझा फक्त आणि फक्त तुमच्यावरतीच विश्वास आहे, म्हणूनच मी इकडे आले. तुम्ही मला या सगळ्यामध्ये जी काही मदत करताय ना त्यासाठी खरंच तुमचे खूप खूप आभार. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे इन्स्पेक्टर म्हणतात तुम्ही घरी जा, निवांत राहा, आम्ही तिला शोधून आणू. यावरती इकडे आता सावनी म्हणते ठीक आहे, तुमच्यावरती मी विश्वास ठेवते. असं म्हटल्यावरती मग मात्र सावनी तिकडून आता घरी निघून जाते. पण मुक्ताला पोहोचण्यासाठी किंवा मुक्ताला पकडण्यासाठी पोलिसांनी आता सगळीकडे तैनात केलेले पोलीस सज्ज असतात. मग सावनी हर्षवर्धनला कॉल करते. हर्षवर्धनला कॉल करून ती सांगते thank you Harshvardhan, म्हणजे मी तुला मदत मागितली आणि तू इन्स्पेक्टर साहेबांना या सगळ्या प्रकरणामध्ये कमिशनर साहेबांना इन्व्हॉल्व करून मला जे काही मदत केलीस ना त्यामुळे खरंच तुझे जितके आभार मानू ना तितके आभार कमी आहेत. आता या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतः कमिशनर लक्ष घालतायत आणि सगळी पोलिसांची टीम तैनात करून ठेवलेली आहे, त्यासाठी तुझे खूप खूप आभार, असं म्हणत ती हर्षवर्धनचे आभार मानत असते. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता मुक्ताला काहीही करून पकडण्यासाठी पोलीस तैनात केल्यामुळे मुक्ताचं थोडंसं पळून जाणं कठीण होत असतं आणि मुक्ताच्या समोरच्या अडचणी वाढत असतात. इकडे मुक्ता पळून जाण्याचा प्रयत्न करत असते सईला घेऊन, पण तिला सगळीकडे पोलिसांच्या अडथळे येत असतात. त्याच वेळेला मुक्ता विचार करते सई माऊ, खरंच मला माफ कर, म्हणजे अशा प्रकारे तुला मी घेऊन चालले हे चुकीचं आहे. ही गोष्ट मला जरी समजत असली तरीसुद्धा मी दुसरं काही करू शकत नाही आहे, कारण ह्या सावनीने माझ्यापुढे दुसरा कोणताही पर्याय ठेवलेला नाही आहे. असं म्हटल्यावरती ती आता मनातल्या मनात सगळ्या गोष्टी आठवते, कशा पद्धतीने सावनीने या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न केला, कशा पद्धतीने तिने पेपर दिले, 24 तासाची मुदत दिली, 24 तासाच्या मुदतीमध्ये तिने आता आपल्याला पूर्णपणे ट्रॅप करण्याचा प्रयत्न केला, पण आपण आता सावनीला या सगळ्या प्रकरणामध्ये मात देऊन कशा पद्धतीने बाहेर पडलोय आणि इथून पुन्हा आपण परत त्या घरात जायचं नाही आहे, कारण माझ्या सईमाऊला मी या सगळ्या प्रकरणामध्ये कोणताही अडथळा येऊ देणार नाही आहे. असं म्हणत ती आता सईमाऊला घेऊन निघत असते. सई सांगत असते, आपण बराच वेळ असेच फिरतोय, मला पप्पाला फोन करायचा आहे. यावरती मुक्ता तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण त्याच वेळेला नेमका सागरचा कॉल येतो. सागर कंटिन्युअसली कॉल करत असतो आणि कॉल करून सागर आता मुक्ताला ती कुठे आहे, काय आहे आणि परत या हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण आता मुक्ता कॉल कट करते. सई माऊ म्हणते, नाही नाही, मला पप्पांसोबत बोलायचं आहे, तू पप्पांसोबत मला का नाही बोलायला देत आहेस? यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सांगायला लागते, हे बघ सई माऊ, आत्ता पप्पांशी बोलायचं नाही. पण सई हट्टाला पेटते, मला पप्पांशी बोलायचंच आहे, तू का मला पप्पांसोबत बोलून देत नाही? सकाळी आपण खूप लवकर निघालो होतो आणि त्यामुळे माझं घरातल्या कुणाशीही बोलणं झालेलं नाही आहे, म्हणून मला खूपच काळजी वाटते, मला घरच्यांशी बोलायचं आहे. त्यावरती मुक्ता सांगते, थांब सई माऊ, मी तुला सांगते की का बोलायचं नाही आहे ते. असं म्हणत मुक्ता आपल्या सईमाऊला आता काहीतरी स्टोरी रचून सांगण्याचा प्रयत्न करते आणि ती सईमाऊला उराशी पोटाशी कवटाळते आणि तिला सांगायला लागते, हे बघ, मी जे काही सांगते ते नीट ऐक. असं म्हटल्यावरती सई आणि ती आता पोलिसांपासून लपून छपून एका बेंचवरती येऊन बसतात. पोलिसांपासून लपल्यावरती सई तिला विचारते, काय झालंय मुक्ताई, तू अशी लपती आहेस का? यावरती पप्पाला पण तू फोन करू देत नाहीस, पप्पाशी सुद्धा बोलून देत नाहीस. मग मुक्ता सईला सांगायला लागते, तुला माहिती आहे का, पप्पा आणि मी एक गेम खेळतोय. त्यावरती सई म्हणते, गेम? कसला गेम? त्यावरती मुक्ता आता सांगायला लागते, अगं आम्ही ना दोघंजणं हाईड हाईड गेम खेळतोय. यावरती सई म्हणते, अच्छा, हाईड अँड सीकचा गेम खेळताय का तुम्ही? यावरती मुक्ता सांगते, हो, म्हणजे तुझे पप्पा आपल्याला शोधतील आणि आपण त्यांच्यापासून जितकं लांब पळता येईल ना तितकं लांब पळायचं आहे, हा तोच गेम आहे. असं म्हटल्यावरती सई म्हणते, अच्छा. त्यावरती मुक्ता सांगते, आणि म्हणूनच मी तुला जे सांगते ना ते ऐक, आपण ना पप्पाचा फोन नाही उचलायचा, पप्पाला कोणत्याही प्रकारचा फोन नाही करायचा आणि आता जितकं लांब पप्पापासून जाता येईल थोडे दिवसासाठी तितकं लांब पप्पापासून आपण जायचं आहे आणि त्यामुळे पप्पाचा फोन मी उचललेला नाही आहे. कळतंय तुला? या गेममध्ये जर आपण सापडलो गेलो पप्पाला तर आपण हरणार आणि जर आपण सापडलो गेलो नाही तर आपण दोघे जिंकणार. सई माऊ माझ्या टीममध्ये असताना मुक्ताई कधी हरेल का?
यावरती आता इकडे सई माऊ सांगते, नाही मुक्ताई, तू काळजी करू नकोस, मी पप्पाला फोन करणार नाही आणि मी तुला हरू पण देणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता खूप खुश होते आणि मनातल्या मनात विचार करते की खरंच माझी सईमाऊ किती निरागस आहे, म्हणजे तिला या सगळ्यामध्ये मी जे काही सांगत आहे ते सगळं सगळं पटतं आहे. खरंच मला माफ कर आणि या सगळ्यामध्ये मी माझ्या मुलीला फसवते आहे, पण माझ्यासमोर दुसरा कोणता पर्याय नाही आहे. माझी मुलगी जर माझ्यासमोर आता असेल किंवा माझ्यासमोर राहायला हवी असेल तर मला या सगळ्यामध्ये हे करावंच लागेल. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे ती सईमाऊला उराशी कवटाळते. इकडे पोलीस इन्स्पेक्टर सगळीकडे मुक्ताचा शोध घेत असतात आणि आता मुक्ताचा फोटो सर्क्युलेट करून लवकरात लवकर ती बाई आणि ती मुलगी आपल्याला भेटले पाहिजे, काहीही करा पण या मुलीला आणि बाईला शोधून आणा असं सांगायला लागतात. तोपर्यंत इकडे आता मुक्ता हे सगळं ऐकते आणि ती सांगते, सईमाऊ तू डोक्याला स्कार्फ बांध बरं, आपण तुझे छान छान फोटो काढूया. सईमाऊ म्हणते, मुक्ताई अगं डोक्याला स्कार्फ बांधून फोटो कोणी काढतं का? यावरती मुक्ता सांगते, अगं बाळा आपण ठरवले ना की हाईड अँड सीक गेम खेळायचा आहे, मग तुला कोणी ओळखायला पण नको की नाही, म्हणून आता तुला हे सगळं करावं लागेल. सई माऊला कळत नसतं की नक्की मुक्ताईचं काय चाललंय, ती आपल्याला का असे हे करायला सांगते आहे. आणि आता तरीसुद्धा जीवाच्या वरती ती आता आपल्या तोंडाला हे सगळं बांधून घेते. तोंडाला बांधून ती आता पूर्णपणे हे करायला लागते. त्यावरती मुक्ता तिला सांगते, एक काम कर सईमाऊ, तू छानपैकी पेंटिंग काढ बरं, तुला पेंटिंगचं सगळं सामान मी घेऊन आलेली आहे आणि तू पेंटिंग काढ. असं म्हटल्यावरती सईमाऊ आता मात्र मुक्ताईचं सगळं म्हणणं ऐकते आणि ती पेंटिंग काढायला लागते. मुक्तासुद्धा गॉगल घालते आणि आपलं तोंड पदराने जेवढं झाकता येईल तेवढं झाकण्याचा प्रयत्न करत असते आणि ते विचार करते, माफ कर सईमाऊ, तुला घेऊन मी आता हा देश सोडण्याचा विचार करत होते. एअरपोर्टवरती सुद्धा आपण गेलो होतो, पण एअरपोर्टवरती पोलीस तैनात आहेत, त्यामुळे आपण तिकडून जाऊ शकलो नाही. मलाच माहीत नाही आहे की पुढे काय करायचं आहे ते, पण मी तुला काहीही झालं तरीसुद्धा पोलिसांच्या ताब्यात देणार नाही किंवा मी तुला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही आहे. काहीही झालं तरी तू माझी आहेस आणि तू माझीच राहणार आहेस. मला माफ कर, त्यासाठी मला तुझ्याशी इतकं खोटं बोलायला लागते आणि इतकं खोटं बोलून मला खरंच तुला मिळवण्यासाठी काहीही करायला लागलं तरी मी करायला तयार आहे. मुक्ताने आता साम दाम दंड भेद सगळं वापरायचं ठरवलेलं असतं, पण सईला आपल्या ताब्यातून कधीही जाऊ द्यायचं नाही हा तिचा निश्चय मात्र पक्का असतो आणि त्या निश्चयावरती मुक्ता एकदम फिक्स असते. त्यामुळे ती आता स्वतःच्या तोंडाला पण गॉगल लावून तोंड लपवून जितकं पोलिसांच्यापासून लपता येईल तितकं लपण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता सई माऊसुद्धा ड्रॉइंग काढत बसलेली असते. सई ड्रॉइंग काढत असते आणि आता त्याच वेळेला इकडे मुक्ता कुठे पोलीस आहेत का, कुठे काय आहे का या गोष्टी पाहत असते. हे सगळं चालू असताना आता मात्र पोलिसांची कॉन्स्टेबल आता फोटो दाखवत मुक्ताला पकडायला येतात. ज्या वेळेला ते मुक्ताला पकडायला येतात, मुक्ता पाहते आणि ती लगेच तोंड हे करते. तोपर्यंत त्या कॉन्स्टेबल फोटो दाखवतात आणि या बाईला तुम्ही कुठे पाहिलं का असं म्हणत सईचा आणि मुक्ताचा जो फोटो असतो तो फोटो आता सगळीकडे सर्क्युलेट करत असतात. मग मुक्ता अचानक बेंचच्या खाली येऊन बसते. सई म्हणते, काय झालं मुक्ताई, तू का इथे बेंचच्या इथे बसलेली आहेस? त्यावरती मुक्ता सांगते, सई बाळा मी तुला काय सांगू, मी तुला सांगितले ना आपला हाईड अँड सीकचा गेम आहे. मग जर का या सगळ्यामध्ये आपण हाईड अँड सीकचा गेम खेळलो नाही तर पप्पाला कळेल ना, पप्पाला कळेल की आपण इथे लपलोय, मग पप्पा इथे येईल आणि आपल्याला घेऊन जाईल ना, म्हणून हा गेम आपल्याला खेळायचा आहे. तर आता पोलीस ज्या वेळेला येतील ना त्यावेळेला तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये इथे लपून राहा, इथे लपून राहायचं आहे आणि आता इथून कुठेही तुला हलायचं नाही असं म्हणत ती आता सई माऊला या सगळ्यामध्ये सांगत असते. आणि सई बिचारी जसं जसं काही मुक्ता सांगत असेल तसं तसं करायला तयार होते. हे सगळं चालू असताना सई पुढचा मागचा कोणताही विचार करत नाही आणि आता मुक्ताच्या म्हणण्याप्रमाणे वागत असते. तोपर्यंत कॉन्स्टेबल फोटो दाखवून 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 आता विचारण्याचा प्रयत्न करत असतात की ह्या मुलीला कुठे पाहिलं का, या बाईने ह्या छोट्या मुलीला घेऊन पळालेली आहे. यावरती आता सगळेजण इकडे पाहायला लागतात की म्हणजे सगळेजण तो फोटो पाहत असतात आणि आता सगळेजण इकडे पाहत असताना मुक्ता मात्र घाबरते. काय करायचं, कसं करायचं, सईला कसं वाचवायचं तिला काही कळत नाही. कॉन्स्टेबल त्या एरियामध्ये पूर्णपणे फिरत असतात आणि एरियामध्ये फिरत असताना त्या आता मुक्ताचा फोटो सगळीकडे सर्क्युलेट करत असतात. मुक्ता मात्र बेंचच्या खाली लपलेली असते. सई म्हणते, मुक्ताई तू बेंचच्या खाली नको लपू, तू इथे ये. पण मुक्ता स्वतः तर वरती यायच्या ऐवजी सईला सुद्धा हात धरते आणि सईला घेऊन ती खाली लपते. त्याच वेळेला जी कॉन्स्टेबल फोटो दाखवत असते तिच्या हातामधून तो फोटो खाली पडतो. फोटो खाली पडल्यावरती मग ती फोटो घेण्यासाठी ज्या वेळेला खाली वागते त्यावेळेला आता मुक्ता बेंचच्या इथे लपलेली असते. जर का तिने एका बाजूला पाहिलं तर आता आपलं काही खरं नाही हे मुक्ताला कळतं, म्हणून मुक्ता दुसऱ्या बाजूला तोंड वळवते आणि लपण्याचा प्रयत्न करते. बराच वेळ हा लपाछपीचा खेळ आता चालू असतो आणि ती कॉन्स्टेबल या सगळ्यामध्ये तो फोटो उचलते आणि तो फोटो उचलून तिकडून निघून जाते. मुक्ता आता विचार करते, काहीही झालं तरी मला या ठिकाणी थांबणं शक्य नाही आहे, कारण इकडे सगळ्या लोकांना हा फोटो दाखवला गेलेला आहे आणि काहीही झालं तरी मला इथून निघायलाच पाहिजे असा मुक्ता विचार करत असते. आणि तोपर्यंत मुक्ता तिकडून निघते. मुक्ता तिकडून निघते आणि आता कॉन्स्टेबल सुद्धा ती तिकडून निघालेली असते. कॉन्स्टेबल निघते, मुक्ता निघते. मुक्ताने डोळ्याला गॉगल लावलेला असतो, कुठे जायचं तिला काही माहीत नसतं. आणि त्याच वेळेला देवासारखी मुक्ताच्या समोर आता येते ती म्हणजे मिहिका. मिहिका मुक्ताला पाहते. आत्तापर्यंत मिहिकापर्यंत या सगळ्या खबरबात पोहोचलेल्या असतात की मुक्ता सईला घेऊन पळालेली आहे आणि त्यामुळे मग ती आता मुक्ताला आपला घरचा आधार देते. ती मुक्ताला सांगते, मुक्ताताई तू चल माझ्यासोबत, कुणीही तुला या सगळ्यामध्ये सईपासून दूर करू शकणार नाही. मुक्ताला तो एकमेव आधार वाटतो आणि ती ताबडतोब आता मिहिकाच्या घरी जाते. ज्या वेळेला मुक्ता मिहिकाच्या घरी येते तोपर्यंत कॉन्स्टेबलपासून पळण्यामध्ये ती यशस्वी झालेली असते. इकडे आता चिडलेली सावनी विचार करत असते, ही मुक्ता आता मला या सगळ्यामध्ये इतकी टफ हे देत आहे ना की मी हिला सोडणार नाहीये. काही हे झालं ना तरी या मुक्ताला माझ्या तावडीतून सोडणार नाही. माझ्या सई माऊला घेऊन पळाली, माझा प्लॅन फ्लॉप केलाय, नाही नाही, काहीही झालं तरी या मुक्ताला मी माझा प्लॅन फ्लॉप करू देणार नाहीये असं म्हणत ती चिडलेली असते. चिडल्यावरती ती आता राग राग करते आणि तिला कुठून तरी न्यूज लागते की बहुतेक बहुतेक आता मुक्ता गेलेली आहे ती मिहिकाकडे. मग ती हर्षच्या घरी येते. ॲक्च्युली हर्ष बाहेर टूरवरती गेलेला असतो, त्यामुळे त्याला आता काहीच घरातल्या गोष्टी माहिती नसतात. पण इकडे सावनीला ज्या वेळेला समजतं की मुक्ता आता इकडे मिहिकाच्या घरी आहे, ती लगेच रागारागात मिहिकाच्या घरी जायला निघते. इकडे मिहिका मुक्ताला आधार देत असते आणि तिला सांगत असते, काहीही झालं तरी ताई मी तुझी साथ सोडणार नाहीये, मी तुझ्या सोबत आहे असं म्हणत ती मिहिका मुक्ताला सांगत असते. तोपर्यंत इकडे दार वाजतं. दार वाजल्यावरती मिहिका दार उघडते. मुक्ता आणि आता सई घाबरतात, कारण आता कोण आलं असेल, आपल्याला वेगळं करणार का, ही भीती मुक्ताला वाटत असते. तोपर्यंत दार वाजतं, मिहिका दार उघडते. दार उघडल्यावरती समोर सावनी असते. सावनी आता जोरात ओरडायला लागते, कुठे आहे, कुठे आहे मुक्ता? मला माहिती आहे की तू तिला लपवलेलं आहेस, लवकरात लवकर मुक्ताला माझ्या ताब्यात आणून दे असं म्हटल्यावर ती मिहिका म्हणते, तुला वेड लागले का? इथे कोणी मुक्ता वगैरे नाहीये, मी का मुक्ताला इकडे आणीन, मुक्ता तिच्या घरी असेल ना असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी म्हणते, तू आगावगिरी करू नकोस, मला माहिती आहे तूच मुक्ताला इथे ठेवलेलं आहेस असं म्हटल्यावरती आता मात्र मिहिका म्हणते, हे बघ काहीतरी वेड्यासारखा बडबडू नकोस, मी मुक्ताला कुठेही ठेवलेलं नाहीये, आत्ताच्या आत्ता निघ इथून, मुक्ताताई काही छोटीशी वस्तू आहे का लपवायला? मग आता इकडे सावनी एंटर करते घरामध्ये. घरामध्ये एंटर करून सावनी आता मुक्ताला या सगळ्यामध्ये शोधण्याचा प्रयत्न करते. आता सावनीला मिहिकाच्या घरामध्ये मुक्ता सापडणार का की पुन्हा एकदा सावनी या सगळ्यामध्ये तोंडावरती आपटणार आणि तिकडून निघून जाणार, हे मात्र सगळं येणाऱ्या भागातच कळणार आहे.